रनाळे गावात भीषण आग, 20 क्विंटल कापूस जळून खाक, 8 ते 10 लाखाचे नुकसान, कुटुंब संकटात. नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावातील शेतकरी महिला चंदाताई तांबोळी यांच्या घराला आज दुपारी 3च्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या आगीत घरात ठेवलेले 20 क्विंटल कापूस आणि संसारोपयोगी सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत. आग लागल्याची माहिती मिळताच गावाचे सरपंच जितू उगले आणि ग्रामस्थांनी तातडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे नुकसान टाळणे अशक्य झाले. नंदुरबार नगरपालिकेचे अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आग विझवली. या भीषण आगीत चंदाताई तांबोळी यांचा जवळपास 8 ते 10 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.